सरसकट आता कुणबी उद्या म्हणतील एस सी मध्ये घ्या, उद्या एस टी मध्ये घ्या. त्यांना मी तर म्हणतो कायदा मंत्री बनवावं, त्यांना मंत्रालयामध्ये एखादी खोली द्यावी. महाराष्ट्राचा जो ऍडव्होकेट जनरल ते पण त्यांचा सल्ला घेतील. मनोज जरांगे आहेत ना ते परवा दिवशी म्हणले मंडल आयोग चालू चॅलेंज करतो. नंतर कुणीतरी सांगितलं अरे नाही बाबा ते मंडल आयोग चालू चॅलेंज झालेला आहे. मग ते तो चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज करणार आहेत. चांगलं आहे ना. आता काय आहे, मनोज दादा आहे सरकारचे जाव आहे, ते मुख्यमंत्र्यांना आयमायवरनं शिव्या देतात, तरी त्यांच्या त्याच तेव्हाच आणि ज्या वेळेस हे सगळे मुंबईमध्ये, आपण आता मुंबईमध्ये, आपण आता इथलं जनजीवन बघतोय, पण ती त्यावेळेसची मुंबई सगळ्यांनी अनुभवलं. जज लोकांच्या गाड्या अडवल्या गेल्या. ते जे जस्टिस घुगे होते त्यांना चालत सिटी सिव्हिल कोर्टाकडून हायकोर्टापर्यंत यावं लागलं. हे सगळं मुंबईने पाहिलंय. एवढं सगळं केलेलं असताना कंटेम्प्ट ऑफ कोर्टची त्यांच्यावर टांगती तलवार होती. कोर्टाने सांगितलं होतं तीन वाजेपर्यंत खाली करायचं ते आझाद मैदान. तरी या मनोज जरांगेच्या स्टेजवर सरकारमधला एक मंत्री येतो, असा बेकायदेशीर एक शासन निर्णय घेतो की जो शासन निर्णय कॅबिनेटमध्ये पण मंजूर नाही, विधिमंडळात तर सोडा. याला लॉ अँड ज्युडिशरीची ओपिनियन घेतली होती का, हा आमचा सवाल आहे. याचं द्यावं उत्तर या मंत्र्यांनी द्यावं. आणि जे आता चापलुसी करतात ना ओबीसी नेते, आमच्यातलेच काय सरकारचे लाभार्थी स्वतःला राष्ट्रीय नेते समजून घेतात, तर त्यांनी विचारावं ना काही लॉ अँड ज्युडिशरीचा अभिप्राय घेतलाय का?